आता बातम्या पाहूयात पावसासंदर्भात. धाराशिवच्या परंडा तालुक्यामध्ये भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. परंडा तालुक्यातील उल्फा नदीला पूर आल्यानं वडनेर देवगावमध्ये पूर आला असून कमरेच्या वर पाणी साचलंय. वडनेर देवगाव येथे बचाव कार्यासाठी सैन्य दलाला पाचारण केलं गेलं. पुराच्या पाण्यात बचावासाठी अनेक नागरिकांनी घराच्या छताचा आधार घेतला. पूरबाधित भागातून 24 लोकांचं हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं रेस्क्यू सुद्धा केलं गेलंय. या परिस्थितीचा आढावा घेत रेस्क्यू केलेल्या ग्रामस्थांबरोबर आमचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी बातचीत केली आहे, पाहूया.
धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि या पावसामध्ये आपण बघितलं तर परंडा तालुक्यातील काही नागरिक देखील पाण्यामध्ये अडकले होते, पुरामध्ये अडकले होते. आपण परंडा तालुक्यातील देवगाव वडनेर येथे आहोत आणि या उल्का नदीला महापूर आलेला आहे. अक्षरशः नदीने रौद्र रूप धारण केलेलं आपण बघू शकतो. तर यातून 24 लोकांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून 24 लोकांना रेस्क्यू करण्यात आले आहे. अजूनही 5 लोक जे आहेत ते अडकलेले आहेत. त्यांना रेस्क्यू करण्यासाठी जे आहे ते मिलिटरी देखील दाखल झालेली आहे आणि बोटीच्या सहाय्याने त्या लोकांना बाहेर काढण्यात येणार आहे. इतकंच नाही तर आपण बघितलं तर परंडा तालुक्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण पाहू शकतो की लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत की ज्या लोकांना रेस्क्यू केलं जाणार आहे, ज्या लोक त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी लोकांची गर्दी इथं मोठ्या प्रमाणात आहे. आपण पाहू शकतो की उल्का नदीनं अक्षरशः रौद्र रूप धारण केलंय. अतिशय समुद्राचं रूप या नदीला आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नदीचा प्रवाह वाहतोय. त्याच्यामुळे गेलं तर खरं तर या नदी पात्रातून आतापर्यंत जवळपास या परिसरातून 24 लोकांना रेस्क्यू करण्यात आलंय. तर आता 5 लोकांना आणण्यासाठी बोटी जाणार आहेत किंवा हेलिकॉप्टरच्या सहाय्यातून या लोकांना रेस्क्यू करण्यात येणार आहे. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, परंडा, धाराशिव. परंडा तालुक्यातील वडनेर देवगाव येथील आतापर्यंत 24 जणांना रेस्क्यू करण्यात आलंय. तर आणखीन काही जणांना रेस्क्यू करण्यासाठी जे आहे ते NDRF आणि मिलिटरीची टीम देखील गेलेली आहे. मात्र ज्यांना रेस्क्यू करण्यात आलं ते आपल्या सोबत आहेत. मला सांगा की नेमकं किती वाजता पूर आला, किती वाजता पाणी आलं, काय वाटलं तेव्हा?
रात्री 1 वाजता पूर आला.
हा,
1 वाजतापासून आमच्या घराला येडा मारलेला आहे. 25-30 फूट पाणी यांच्या घराबरोबर आता सध्या.
आता जिथं ज्या वस्तीला तुम्ही राहिला, कोणती वस्ती तुमची?
हो, ते चौधरी वस्ती, चौधरी वस्ती. आता जवळजवळ आमचे घर सगळे पाण्यात गेलेले आहेत. जनावर बी गेले आमच्या.
काय वाटलं तुला?
भीती.
भीती वाटली? इतकं सगळं पाणी घराच्या भोवती होतं, तुझं दप्तर तिथं आहे, तुझे सगळे तुझं घरातलं सगळं साहित्य तिथंच आहे आता पाण्यात.
हो.
हा, वाहून गेलं सगळं,
वाहून गेलं
हो.
जनावर, गाया
हो.
सगळं वाहून गेलं.
होऊन गेलं.
वाहून गेलं.
आता सध्या स्वतःचा जीव वाचलाय ना, पर आमची जनावर परत जे संसार उपयोगी वस्तू सगळे पाण्यात वाहून गेले. सध्या लेकरांचे दप्तर बिप्तर सगळं काय शेष हा सगळे वाहून गेले पाण्यात आहे सध्या.
लेकरांचं दप्तर, रेकॉर्ड, घरातली कागदपत्र सगळं पाण्यात, जनावर.
जनावर सध्या आता एक गुडघ्यावर पाणी आहे तिथं जनावरापाशी, त्याचे सोडून आलो आम्ही, आमचा जीव वाचवला.
हम्म हम्म नदीला.
मी लहानपणी होतो त्यावेळेस पाणी असं आलं होतं.
हम्म.
मला आता 76 वर्ष झाले.
किती वस्त्याला गावाला पाणी लागले गावात?
आता ही पूर्ण गाव पाण्यात आहे. आणि आमची शिंदे मळ्या वस्ती पूर्ण पाण्यात आहे. माझं पण घरावरून सला पण पाणी होत आहे.
काय सांगाल, किती नुकसान झालं?
दोन म्हातारी म्हातारा आम्ही जीव बचवला.
नुकसान काय सांगता येणार नाही, भरपूर नुकसान, शेतीचं नुकसान आहे.
नुकसान की भरपूर झाले.
परत
कुठं थांबला तुम्ही ज्यावेळेस पाणी आलं अचानक त्यावेळेस काय वाटलं का? गडबडून जागे झालात, काय झालं, झोपलेलं होतात काय?
झोपेतच होतो आम्ही. एकच्या आसपास पाणी आलं आम्हाला. आम्ही परत माग माग सरत गेलो. जसं पाणी आमच्या पाठीमागे तसं आम्ही पुढे, नंतर आम्ही पत्र्यावर बसलो.
खरं तर फार प्रचंड आणि भयानक नुकसान केले पावसाने. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, देवगाव वडनेर, परंडा, धाराशिव.